या तालुक्याचे सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, या भूमीबद्दल आपण जेव्हा विचार करतो, या भूमीमध्ये पवित्र असा माऊली किल्ला आहे, मानस मंदिर आहे, खर्डी येथील सोनाई देवीचं मंदिर आहे, तसंच खंडोबाचं मंदिर आणि या सगळ्यांच्या विचाराने पावन झालेली भूमी आहे. इथं येऊन आम्हा सगळ्यांना आनंद झाला. पण मी आपल्या सर्वांना विचारतो, ही जी लढाई आहे ती फक्त दोन उमेदवारांच्या मधली उमेदवारी नसून ही लढाई एक विचाराची लढाई आहे आणि या विचाराच्या लढाईमध्ये आपल्या सर्वांना एकत्रित यावं लागेल. त्यामुळे शहापूरच्या जनतेला मी विचारतो, आपण सर्वजण एकत्रित भाजपसारखा जो विचार आहे, त्यांचे जे सर्व मित्र पक्ष आहे त्यांच्या विरोधात लढायला तयार आहोत का? नक्की का? अहो, आम्ही विदर्भात गेलो, कोकणात गेलो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरलो, नाशिक या भागामध्ये फिरलो, पण तिथे असताना आवाज जरा थोडा जास्त वाटतोय मला. परत एकदा मी आपल्या सर्वांना इथं विचारतो, बाळ्या मामांना आपल्याला खासदार बनवायचंय का? ठरलंय का आपलं? आपण बाळ्या मामाच्या विरुद्ध एक फार मोठी ताकद आहे, भाजपची ताकद आहे, त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे, दबाव तंत्र आहे, तरी सुद्धा आपण लढायला तयार आहोत का? अहो, तुम्ही जर बघितलं तर या लढाईमध्ये ही लढाई सामान्य लोक विरुद्ध एक बलाढ्य शक्ती आहे आणि त्या शक्तीने कोणाचंही भलं केलं नाही. न शेतकऱ्याचं भलं केलं, न महिलांचं भलं केलं, न युवांचं भलं केलं. तसंच जर तुम्ही बघितलं तर कुठल्याही समाजाला न्याय या या सरकारने दिलेला नाही. न मराठा समाजाला दिलं, न कुणबी समाजाला दिलं, न आदि आदिवासी समाजाला दिलं, न ओबीसी समाजाला दिलं. भाजपने काय केलं तर सर्व समाजाचा फक्त वापर सत्तेत येण्यासाठी केला. या भागातले प्रश्न तुम्ही बघा, या शहरामध्ये प्यायला पाणी नाही. जर तुम्ही केंद्रामध्ये मंत्री असाल त्या मंत्रिपदाचा फायदा हा सामान्य लोकांना झाला पाहिजे. पण या चर्चा जेव्हा केली तेव्हा आम्हाला एवढंच कळालं की जे सत्तेत नेते, त्यांचे जे कार्यकर्ते, त्यांचे जे पदाधिकारी आहेत, फक्त त्यांचा फायदा तिथं झालेला आहे. या भागामध्ये धरणं खूप आहेत, पण या भागातली लोक तहानलेली आहेत. त्यामुळे या लोकांचा विचार या सत्तेतल्या लोकांनी केला नाही. तुम्हा सगळ्यांना ते गृहीत धरतात.
या भागामध्ये जो युवा वर्ग आहे त्या युवा वर्गांची साधी प्रामाणिक अपेक्षा आहे की त्यांना कुठेतरी हाताला काम मिळालं पाहिजे. पण दुर्दैव असं, इथे असणाऱ्या ज्या कंपन्या त्या खरं काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये आल्या, पण नंतरच्या काळामध्ये हळूहळू इथलं जे प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, जे आजचे या ठिकाणचे खासदार आहेत, त्यांनी त्या कंपनीशी चर्चा करून मांडवली करून या इथं असणाऱ्या भूमिपुत्रांना संधी तिथं दिली गेली नाही. बाहेरून लोक तिथं काम करतात. मग इथं असणारे शेतकरी आणि सामान्य लोक त्यांची मुलं मुली कुठं काम करायला जातात तर मुंबईच्या ठिकाणी काम, बाहेर काम करायला जातात. हा खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या लोकांवर अन्याय आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये सामान्य लोकांचा विश्वास हा भाजपला संपादित करता येत नाही, त्यांच्या मित्र पक्षाला संपादित करता येत नाही. मग त्यांनी काय केलं तर कुटुंब फोडलं, पवार कुटुंब फोडलं, राष्ट्रवादी पक्ष हा चोरून नेला, चोरून माझा टाकला, त्या आपलं चिन्ह नेलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी महाराष्ट्राची अस्मिता टिकवण्यासाठी जो पक्ष काढला तो या लोकांनी फोडला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या लेवल आणत असतील तर हे महाराष्ट्राला परवडणार नाही, हे आपल्या संस्कृतीला नाही. अहो, बाळामामांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या कंपन्यांवर कारवाई झाली. पण स्वाभिमान कसा असतो बघा, कंपनीवर कारवाई झाली तरी विकास आघाडीकडनं जे आपले उमेदवार आहेत बाळामामा हे घाबरलेले नाहीत, हे आज लढायला तयार आहेत. आणि ही संस्कृती आपल्या सगळ्यांची आहे. या महाराष्ट्रामध्ये जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा दिल्ली समोर कधी झुकत नाही. आपण सर्वजण स्वाभिमानी आहोत. आणि अशाच आपल्या सर्वांसाठी मी बाळामामांना आणि इथं असणाऱ्या लोकांना विचारलं की अहो तुमचं नाव सुरेश म्हात्रे, तुम्हाला बाळामामा का म्हणतात? की मामा भाऊ असतो आणि आमचे जे म्हात्रे भाऊ आहेत ते खऱ्या अर्थाने मामा असतात, आम्हाला मदत करतात, काळामध्ये आम्हाला मदत केली. त्यांचे जे कुठले व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्ये बाहेरून लोक काम करत नाहीत, इथं असणारे जे भूमिपुत्र आहेत तशाच लोकांना त्यांच्या कंपनीमध्ये संधी दिली गेली आहे. आणि मला जे कळाले आतापर्यंत दीड लाख पेक्षा जास्त युवा वर्ग त्यांच्या विविध कंपनी जे कळाले आतापर्यंत दीड लाख पेक्षा जास्त युवा वर्ग त्यांच्या विविध कंपनीमध्ये त्या ठिकाणी काम करतात. त्यामुळे असे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करणारे लोक हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचे. अहो इथं असणारे कपिल पाटील जे आपले खासदार आहेत त्यांनी इथं असणारे एम I D C कंपनी हो, एक तरी कंपनी आणली का? अहो इथं फक्त हप्ते घेतले जातात.
देवेंद्र फडणवीस यांनी हे उत्तर दिलं आहे. दैनिक सकाळला दिलेल्या मुलाखतीमध्ये.
भागामध्ये रस्ते नाहीत. अहो आरोग्य सुविधा काय? आदिवासी भागामध्ये तर अशी वाईट परिस्थिती आहे, महिला जेव्हा प्रेग्नंट असतात तेव्हा त्यांच्या घरी राहता येत नाही. शहरामध्ये जे त्यांचे नातेवाईक असतात तिथं जाऊन त्यांना राहावं लागतं. अरे मग मंत्रीपद तुमच्याकडे असेल तर तुम्हाला साधे रस्ते करता आले नाही, तुम्हाला तिथं हॉस्पिटल बांधता आले नाही, मग कसे खासदार तुम्ही? कशासाठी झाला खासदार? फक्त वसुली करण्यासाठी? अहो इथून मागच्या बाजूला समृद्धी महामार्ग गेलेला आहे. काही शेतकरी आम्हाला भेटले, त्यांनी सांगितलं अहो महामार्ग जाहीर होण्यापूर्वीच काही लोक आमच्याकडे आले, आमच्या जमिनी विकत घेतल्या आणि नंतर महामार्ग जेव्हा जाहीर झाला पाच पट पैसे या लोकांनी घेतले. अहो हे लोक कोण, कोणाच्या जवळचे, हे कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळे आता जे जे कपिल पाटील उमेदवार आहेत महायुतीचे, त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे आणि तो पैसा या इलेक्शनमध्ये ते वापरू शकतील. त्यामुळे या समोर सर कुठली ताकद टिकत असेल ती फक्त एक म्हणजे लोकशाहीची ताकद आहे, संविधानाची ताकद आहे. आणि तुम्ही सर्वजण एकत्रित आला तर या बलाढ्य शक्तीला तुम्ही हद्दपार करू शकता. अहो संविधान बदलायला चालले ते. अहो संविधान बदललं, लोकशाही जर संपली त्याच्यामध्ये कोणाचं नुकसान होतं तर गरिबाचं नुकसान होतं, सर्व समाजाचं नुकसान होतं. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप सत्तेत येणार नाही याचा प्रयत्न हा आपण सर्वांनी केला पाहिजे. अहो मी तुम्हाला सांगतो, चार जूनला तुम्ही सर्वजण जेव्हा टीव्ही समोर बसाल तेव्हा तुमचे लाडके उमेदवार बाळामामा हे शंभर टक्के तिथं खासदार झालेले तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी दिसतील. अहो फक्त बाळामामाच खासदार झाले असतील असं नाही, तर कमीत कमी पस्तीस खासदार महाविकास आघाडीचे या महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले तुम्हाला सगळ्यांना दिसतील. आणि या देशामध्ये भाजप कुठेही दोनशेच्या पुढे जाणार नाही आणि दोनशेच्या पुढे ते गेले नाही तर या भारतामध्ये भाजपची सत्ता परत कधी येणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की या इलेक्शनमध्ये आपल्याला कुठेतरी एकत्रित यावं लागेल.